नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. 3 दिवस झाले प्रार्थनेने काहीही झाले नाही. शेवटी भगवंत म्हणाले, लक्ष्मणा धनुष्य आण. लक्ष्मण खुश. शेवटी भगवंताला माझेच ऐकावे लागले. मला ठाऊक होते हेच करावं लागणार आहे. तरी पण या अनेकांचा विश्वास जेव्हा संपादन करायचा असतो तेव्हा कशा प्रकारची समन्वयाची भूमिका घेऊन नेत्यांनी वागावं याचा भगवान सर्वोच्च आदर्श आहे. भगवंतांनी धनुष्यावर बाण सोडला. तो सोडण्याचा आणि जोडण्याचा अवकाशच होता. संपूर्ण सागरात हलकल्लोळ माजला. सागर घाबरला. सागर देव प्रत्यक्ष भगवंताच्या समोर प्रगट होऊन साक्षात म्हणतो, क्षमा करा देवा, मी अपराधी आहे, चुकलो. पण आता तुम्हाला एक युक्ती सांगतो. तुमच्या सेनेमध्ये असलेल्या नल या वानराकडून माझ्यावरती सेतुबंधन करा, मी सहकार्य करेन. भगवंतांनी तो बाण सोडला. तो दुष्टांच्या विनाशासाठी बाजूला नेऊन पडला. सागरावरती सेतुबंधन करायचे ठरले. अत्यंत उत्साहाने वानरसेना कामाला लागली. सेतू बांधारे सागरी. वानरांनी राम राम लिहून दगड फेकले. मग ते पाण्यावर तरंगले आणि सेतू बनला. असे वर्णन वाल्मिकी रामायणात नाही. वाल्मिकी रामायणात जे वर्णन आहे ते संपूर्णतः स्थापत्यशास्त्राला धरून आहे. वाल्मिकी लिहितात, हस्ती मात्रान महाकाया पाषाणश्च महाबलाः पर्वतांश्च समुत्पाट्य यंत्रै परिवहन्ती च. अतिदिव्य असे हे सेतुबंधन झाले. हे सेतुबंधन पाहून रावण चक्रावून गेला. कारण एका दगडावर रा अक्षर काढलं, दुसऱ्या दगडावर म अक्षर काढले, दोन्ही दगड चिकटवून सेतू बांधला असं वाल्मिकी नाही म्हणत. मोठमोठ्या पाषाणांचा आकार मोजण्याचे त्यांचे युनिट होते. एक दगड एका हत्तीच्या मापाचा, असा 10 हत्तींच्या मापाचा दगड, 20 हत्तींच्या मापाचा दगड, अशा मोठमोठ्या शिळा त्यांनी पर्वतातून काढल्या. क्रेन्ससारख्या यंत्रांनी ओढून आणल्या. यंत्रांनी वाहून सागरापर्यंत नेल्या. सूत्राण्यन्ये प्रगृह्णन्ति रायतं शतयोजनम दंडानन्ये प्रगृह्णन्ति विचिन्वन्ति तथा परे. कुणी आपल्या हातामध्ये मोजमापाच्या पट्ट्या घेऊन उभे आहेत, कुणी ओळंब्याच्या दोऱ्या घेऊन उभे आहेत, असं सरळ वर्णन आहे. ते दगड पाण्यावरती तरंगले कसे? मेघाभै पर्वताभैश्च तृणैः काष्ठैर् बबंधीरे पुष्पिताग्रैश्च तरुभिः सेतुं बध्नन्ति वानराः. मोठमोठ्या तोफांनी डोंगर फोडले. पर्वतांच्या मोठमोठ्या शिळा छाटलेल्या वृक्षांना बांधल्या गेल्या. मोठमोठे इंजिनियर्स तिथे उभे आहेत. सागर शांत होऊन पूर्ण सहकार्य देत आहे. अशा प्रकारे सेतुबंधनाचे अद्भुत काम झाले आहे. प्रभू रामांच्या सेतुबंधनामुळे रावण प्रथमच हादरला. तो म्हणतो, माझा विश्वासच बसत नाहीये. न श्रद्धेध्याम कथंचन.
सागरावर सेतू, 100 योजनांच्या सागरावर सेतू, काष्ठांच्या आधाराने मोठमोठे दगड तरंगत आहेत. असे अनेक दगड लाकडे एकत्र आणलीत. या देशात इंजिनियर नव्हते, वैद्यकीय शास्त्र नव्हते, येथील लोकांना कला माहिती नव्हत्या, येथे रानटी लोक राहत होते. अशा प्रकारचे शिकवले जात होते. शाळामधील अशी पुस्तके जाळून टाकण्याच्या लायकीची आहेत. केव्हा तरी या देशातील प्राचीन शिल्पकलेचे ज्ञान किती थोर होते, इथले तंत्रज्ञान कसे होते, गणितातल्या शून्याचा शोध भारतीयांनी लावला, या गोष्टी विद्यार्थ्यांना कळल्या पाहिजेत. सूर्य स्थिर आहे, पृथ्वी फिरतीये, हा शोध गॅलिलिओनी नाही लावला. त्याच्या 300 वर्षाआधी ज्ञानेश्वर माऊलींनी एक उपमा देताना सांगून टाकलं होतं, माया हीच की फिरते आहे पृथ्वी आणि फिरताना दिसतो सूर्य. एवढ्या मोठ्या पृथ्वीचं वजन काय असेल, हे पाहिजे ते पाहिजे. शास्त्रज्ञांनी आता केलेली गणितं, आर्यभट्टांनी केलेली गणितं यामध्ये अगदी नाममात्र अंतर आहे. सगळं आमच्या पूर्वजांना कसं कळलं? प्राचीन भारतातील विज्ञान अत्यंत प्रगत होते, याचे सरळ सरळ पुरावे आहेत. केव्हा तरी दक्षिणेतील मंदिरे जाऊन पहा आणि आताचे सगळे इंजिनियर्स गोळा करा. मंदिरांची गोपुरे कशी बांधली असतील ते विचारा. वेदांमध्ये त्याचे वर्णन येते. सैनिकांच्या मोडलेल्या हाडांच्या ठिकाणी लोखंडी हाड बसवणाऱ्या विश्पला नामक स्त्री सर्जनचे नाव वेदात आहे. म्हणजे स्टील बार बसवण्याची पद्धत तेव्हा होती. मला एवढंच सांगायचं आहे की महर्षींची ही रामकथा केवळ आध्यात्मिक नाही, आपल्या संपूर्ण संस्कृतीचा तो अत्यंत महत्त्वाचा दस्तऐवज आहे. मंत्रिमंडळ कसे असावे, शहर कसे असावे, नागरिकांचे सद्गुण कोणते, दुर्गुण कोणते, हे सगळं नागरिकशास्त्र तुम्हाला इथे पाहायला मिळतं. तुम्ही म्हणाल, इतके वर्ष आम्ही ऐकत आलो, दगडावर राम राम अशी अक्षरं लिहिली आणि ती तरंगली, हे खोटं आहे का? ते खोटे म्हणण्याचे कारण नाही. एक साधी सामान्य ज्ञानाची गोष्ट लक्षात घ्या. कोणतीही कंपनी जेव्हा एखादी नवीन वस्तू तयार करते तेव्हा आपला शिक्का त्यावर मारते. विटा तयार करताना वीट कोणत्या भट्टीत तयार झाली त्याची अक्षरे विटेवर कोरलेली असतात. एवढ्याशा विटेवर सुद्धा एखाद्या कंपनीचं चिन्ह आहे. एवढं मोठं आश्चर्यकारक सेतू बांधला, त्यावर वानरांनी रामराम लिहिलं असेल, त्यात विशेष काय? हे स्वाभाविक आहे. एवढ्याशा कॅमेऱ्यावर मेड इन जपान ही अक्षरे असतातच ना. जगातल्या प्रत्येक शस्त्रावर कंपनीचे नाव असते. त्याप्रमाणे वानरांनी अत्यंत श्रद्धेने सर्व पाषाणांवरती भगवंताचे नाव लिहावे, त्यात अस्वाभाविक असं काही नाही. रामनामाने जर मानवातला दगडही तरून जातो तर ते दगड तरले, त्यात आश्चर्य ते काय? भगवंताचे नाम घेणारा कुणीही कसाही असला तरी त्याचा उद्धार सुनिश्चित आहे. दिव्य सेतुबंधन झाले. सर्व वानरसेना भगवंताचे नाम घेत सेतूवरून पलीकडे जायला निघाली. खारीची गोष्ट. खारीचा वाटा.
सेतुबंधनाचे काम चालू असताना एका रामकथेमध्ये आलेली एक सुंदर गोष्ट मला आवडते. भगवान जेव्हा सेतुबंधनाचे कार्य करत, बघत, निरीक्षण करीत हिंडत होते तेव्हा एक छोटूशी खारटुली आपले अंग पाण्यात भिजवायची, वाळूत लोळायची. काही वाळूचे कण तिच्या अंगाला चिकटायचे. ते धावत धावत तुरुतुरू जायची आणि ज्या ठिकाणी सेतुबंधनाचे काम सुरू होते दोन दगडांच्या सापटीत आपले अंग झटकायची. काही वाळूचे कण त्यात पडायचे. पुन्हा अंग भिजवायची, वाळूत लोळायची, तुरुतुरू धावत सापटीत वाळूचे कण झटकून यायची. सेतुबंधनाच्या कार्यात मी पण काहीतरी काम करावं ही तिची भावना. आता तिचे हे काम चालू होते. इतक्यात तिला एका वानराने पाहिलं आणि तिला म्हणाले, ए खारुटले, तुला काय मरायचं आहे का इथे? एवढे मोठमोठे वानर इथे काम करतायत, तू मध्ये मध्ये कशाला फिरतेस? खार जरा स्मार्टच होती. तिने विचारले, म्हणजे काय, रामाचा सेतू बांधायचा आहे, मग मी नको काम करायला? वानराने तिला विचारले, तू काय काम करणार? खारटुली म्हणाली, म्हणजे काय, थोडे वाळूचे कण आणून मी टाकतेच आहे ना, माझी सारखी धावपळ सुरू आहे. तेव्हा ते म्हणाले, अगं तुझ्या वाळूच्या कणांनी काय होणार आहे, चल हो बाजूला. वानरांच्या पायाखाली आलीस चिरडली जाशील आणि फुकट मरशील. नाही, मी हे काम करणार, रामाचा सेतू बांधला जातोय, मी मदत करणार. तिने ऐटीत सुनावले. ऐकत नाही पाहिल्यावर वानराने आपल्या पायाच्या अंगठ्याने तिची शेपूट दाबायला सुरुवात केली. ती व्याकुळ झाली. अरे सोड सोड रे म्हणत रडू लागली. येशील का पुन्हा इथे? वानराने रागाने विचारले. तिला घालवून दिले. ती समुद्राच्या तीरावर जाऊन रडत बसली. तिच्या नेत्रातून आसवांच्या धारा वाहू लागल्या. इतकं मोठं भगवंताचं काम चाललंय, पण मी पडली छोटी, माझी क्षमता कमी, मी काहीच उपयोग करू शकत नाहीये, याच्यासाठी ती रडते. योगायोगाने चालत चालत प्रभू श्रीराम तिथे आले. म्हणाले, का गं खारुताई, तू का रडतेस? मुसमुसत देवाजवळ आली. म्हणाली, मी की नाही थोडं काम करीत होते, थोडी थोडी वाळू नेऊन पुलावर टाकत होते. हो, मी पाहिलंय तुला, तू पाण्यातून धावत यायची, थोडी वाळू तुझ्या पाठीला चिकटायची, मग पुलावर झटकायची. खारीने आश्चर्याने पाहिले. तुम्ही पाहिलं? भगवंत म्हणाले, हो, माझं लक्ष होतं. खारीला इतकं बरं वाटलं की मी काम केलं आणि रामाने पाहिलंय. एक लक्षात ठेवा, छोट्यातलं छोटं सत्कर्म आपण केले ना तरी देव ते बघत असतो. जग बघो वा न बघो, जगाला त्याची कदर असो वा नसो, परमेश्वराला त्याची कदर असते. वर्तमानपत्रवाले त्यांची नोंदी घेवत न घेवत, पण परमात्मा त्याची नोंद घेत असतो. भगवद्गीतेत भगवान म्हणतात, नाही कल्याणकृत कश्चित दुर्गतीं तात गच्छति. अर्जुना, भले करणाऱ्यांचे कधीही वाईट होणार नाही याची मी तुला खात्री देतोय. भगवंत प्रत्येक चांगल्या कामाचा द्रष्टा आहे. त्या खारुताईने वानरांचा प्रसंग भगवंतांना सांगितला.
जेव्हा भगवंतांनी तिला जवळ घेतले, पाठीवरून हात फिरवला, म्हणाले, रागवू नकोस, तुला जे काम करायचे ते कर. तुला सेतुबंधनात मदत करायची आहे ना, ती केलीस ना तू. माझ्या आशीर्वादाची खूण तुझ्या पाठीवर कायम राहील. या पाठीवरून तू वाळूचे कण टाकलेस. भगवंताच्या 3 बोटांच्या पेरांच्या खुणा प्रत्येक खारीच्या पाठीवर आपण पाहतो. या गोष्टीतलं मर्म फार रमणीय आहे. जगात कोण मोठं काम करतो, कोण लहान काम करतो याला महत्त्व नाही. प्रत्येकाने आपापल्या क्षमतेप्रमाणे झोकून दिले की नाही याला महत्त्व आहे. हनुमंताचं बळ हे हनुमंताचं बळ आहे, खारीचं बळ हे खारीचं बळ आहे. पण खारीने आपले बळ पणाला लावले. भगवंताला त्याची जाण आहे. देवाकरता कोणतेही सत्कर्म करताना आपल्याकडे कमी आहे का जास्त आहे याचा विचार करू नका. जे असेल ते प्रेमाने देवाच्या कार्याला लावा. देव ह्या सर्व सत्कर्माचा साक्षी आहे. रामाने बांधलेला माणसांचा सेतू. रावणाला त्याच्या गुप्तचरांनी, हेरांनी येऊन सांगितले की अशा प्रकारचा सागरावर सेतू बांधला गेला आहे. पहिल्यांदा रावण हादरला, तो या प्रसंगाने हादरला. सेतू बांधला गेला म्हणजे वानरांची सेना सेतूवरून लंकेत प्रवेश करते हे समजले. इथे रावणाच्या आत्मविश्वासाला पहिला तडा गेला. वाल्मिकी लिहितात, अभूतपूर्वम रामेण सागरे सेतुबंधनम सागरे सेतुबंधन तन श्रद्धया कथंचन. रावणाने आपल्या मनामध्ये एक गोष्ट कायम नेहमीच ठेवली होती की कुठेही जावे, काहीही करावे आणि लंकेत येऊन पोचवावे. कोणी मरायला लंकेत येऊन पोचतोय का? 100 योजनांचा सागरमध्ये हेलावतोय, कोण इथे येणार? I am safe ही त्याची भूमिका. निसर्गतः सगळीकडून सागर आहे. कुणीही सागरावर सेतू बांधून येऊच शकणार नाही. एकटा दुकटा कुणी आला तर तो मरेल, तो मला काय करणार आहे? या सागरावरून एवढी सेना येऊ शकेल अशी कल्पनाही त्याच्या मनात आली नव्हती. पण रावणाच्या मनाला हे शिवले नाही, ते प्रभू रामचंद्रांनी आपल्या कर्तृत्वाने प्रत्यक्ष खरे करून दाखवले. अभूतपूर्वम रामेण सागरे सेतुबंधनम. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.